तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे सय्यद मुसादिक याचे एस एस सी बोर्ड परीक्षेत घवघवीत यश. स्वतःवर विश्वास ठेवल्याने आणि मेहनतीमुळेच हे यश मिळालं आहे. सय्यद मुसादिक शफी हा अभिनव इंग्लिश स्कूलमध्ये दोन हजार तेवीस चोवीसमध्ये इयत्ता दहावी वर्गात शिकत होता. त्याने मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या एस एस सी बोर्ड परीक्षेत ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क मिळवून घवघवीत यश मिळवलेले आहे. त्यामुळे त्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या यशामुळे त्याचे पालक, नातेवाईक, मित्रपरिवार यांना आनंद झाला आहे. तसेच त्यांना अभिमान देखील वाटत आहे. या यशाचे श्रेय त्याने त्याचे शाळेतील शिक्षक आणि वेळोवेळी भक्कम पाठिंबा देणारे आई तस्नीम शिक्षिका आणि वडील शफी प्राध्यापक यांना दिला आहे. तसेच त्याला भारतीय सैन्यदलात मिलिटरी ऑफिसर म्हणून काम करण्याची इच्छा त्याने व्यक्त केली आहे. याचा त्याच्या संपूर्ण परिवाराचा त्याला पाठिंबा आहे. या यशाबद्दल त्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील उज्ज्वल भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.